नमस्कार. महाराष्ट्रात गुटखा बंदी असताना देखील मोठ्या प्रमाणात गुटखा विकला जातो असे निदर्शनास आल्यामुळे सरकारने आता पाऊल उचलण्यास सुरुवात केली आहे. गुटखा बंदी असताना परराज्यातून येणारा अवैध गुटखा व त्याचे शालेय विद्यार्थी व तरुण पिढीवर होणारे गंभीर दुष्परिणाम रोखण्यासाठी संबंधित गुटखा कंपनीच्या मालकांवर व या अवैध व्यवसायातील सूत्रधारांवरच मोका अंतर्गत कारवाई करण्यात येणार आहे. राज्यात छुप्या पद्धतीने गुटखा विक्री करणाऱ्यांवर मोका लावण्यात येईल, असा निर्णय अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवळ यांनी घेतला आहे. गुटखा, पान मसाला, सुगंधित तंबाखू, सुपारी, खर्रा, मावा यासारख्या प्रतिबंधित अन्नपदार्थांचे उत्पादन व विक्री करणाऱ्यांवर कारवाई करण्यासंदर्भात अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवळ यांच्या अध्यक्षतेखाली दोन दिवसापूर्वी मंत्रालयात बैठक आयोजित करण्यात आली होती. त्यानंतर अन्न व औषध प्रशासन मंत्रालयाने हा निर्णय घेतला आहे. गुटखा विक्रीच्या रॉकेटमध्ये जर शासकीय अधिकारी आढळून आल्यास त्याला सोडणार नाही, असा सज्जड दमही नरहरी झिरवळ यांनी दिला आहे. या त्यांच्या निर्णयाचे स्वागत सर्व स्तरातून होत आहे.